तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या Tech Boy Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर आज तुम्हाला मी सांगणार इंस्टाग्रामवर जी की प्रोफाईल आहे ती कशा पद्धतीने तुम्ही लॉक करू शकता, म्हणजे इंस्टाग्रामवर कुठलाही तुमचे जे की फोटोज व्हिडिओ जे असतील ते इझिली तुम्ही लॉक करून ठेवू शकता. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगणार, फक्त आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा, एकदम सिम्पल स्टेपमध्ये मी सांगणार आहे. जसं की सगळ्यात पहिले तर तुम्हाला समजून घ्यायचं आहे, सगळ्यात पहिले तर तुम्ही जर ते प्रोफाईल म्हणा हे सगळ्या जर लॉक केल्या तर समजा तुमच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलासुद्धा व्यक्ती आहे ते तुमच्या पोस्टसुद्धा पाहू शकणार आहे, तुमची स्टोरीसुद्धा पाहू शकणार नाही किंवा तुमचे डी पी आहे तो सुद्धा पाहू शकणार नाही. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. सगळ्यात पहिले तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही नक्की करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलेलो आहे. तुम्हाला जर तुमच्या इंस्टाग्राममध्ये सगळ्या पोस्ट म्हणा, स्टोरीज म्हणा, तुमची जी की प्रोफाईल असेल लॉक करायची असेल तर इझिली तुम्ही करू शकणार आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो ज्या काही मी सेटिंग सांगतो ते विदाऊट स्किप करता पहा, म्हणजे समजणार आहे. सगळ्यात पहिले तर मी इंस्टाग्राम आहे ते ओपन करून घेतो. त्यानंतर माझ्या प्रोफाईलवर मी क्लिक केलं, त्यानंतर बघू शकता जो कोणी माझ्या इंस्टाग्रामवर येईल तो सगळ्या प्रोफाईल्स म्हणा ते सगळं पाहू शकणार. जसं की बघू शकता इथे क्लिक केलं, त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने सगळे जे काही आहेत सगळं तो इझिली पाहू शकणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे पूर्णपणे जर लॉक करायचं असेल तर सगळ्यात पहिले तर वर थ्री लाईनवर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर इकडे खाली डायरेक्ट स्क्रोल डाऊन करत जायचं आहे, प्रायव्हसी सेंटरवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. प्रायव्हसी सेंटरवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा काहीसा इंटरफेस येईल. त्यानंतर सेटिंगचा एक ऑप्शन भेटेल, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इकडे खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. त्यानंतर मॅनेज ऑडियन्स सेटिंग्सवर क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथे काय करायचं आहे, एक नंबरचा जो काही ऑप्शन आहे अकाउंट प्रायव्हेट त्यावर क्लिक करून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथून तुमचे जर जास्त अकाउंट्स असतील तर इथे सगळे तुम्हाला दिसून जातील. त्यातील कुठला अकाउंट तुम्हाला प्रायव्हेटमध्ये म्हणजे जी की त्याला कोणालासुद्धा तुमची ती की स्टेटस डी पी दिसलं नको पाहिजे, तर ते अकाउंट अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता इथे एक जी काही ऑप्शन आहे तो इथून ऑफ असेल तो फक्त इथून अशा पद्धतीतून ऑन झालेला आहे. त्यानंतर सेव्हवर क्लिक करून घ्यायचा. ज्यावेळेस तुम्ही सेव्हवर क्लिक करशील त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीचा काहीसा प्रॉब्लेम येईल. तर ह्याचं सोल्युशन पण तुम्हाला सांगतो. डायरेक्ट इथून बॅक यायचं आहे तुम्हाला, अशा पद्धतीतून बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आपल्या इथे. त्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता एक क्रिएटिव्ह टूल्स अँड कंट्रोलचा एक ऑप्शन भेटेल, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा काहीसा ओ इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे, स्विच अकाउंट टाईपचा एक ऑप्शन भेटेल, तेव्हा क्लिक करून घ्यायचा आहे आणि इथून स्विच टू पर्सनल अकाउंटवर क्लिक करून घ्यायचा आहे. जे काही अकाउंट आहे इथून स्विच टू पर्सनलमध्ये आपण केलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर आपलं अकाउंट आहे ते स्विच ते पर्सनलमध्ये कन्वर्ट होईल. जे की तुमचं जर अकाउंट प्रायव्हेट असेल तर तुमचं लगेच होणार आहे, बघू शकता झालेलं आहे. त्यानंतर हा इथे प्रोसेस करायची आहे, प्रायव्हसी सेंटरवर क्लिक करून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे प्रे रिव्ह्यू सेटिंगचं एक ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक करून घ्या. त्यानंतर इथे खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे, मॅनेज ऑडियन्स सेटिंगवर क्लिक करून घ्यायचा आहे, मेक your account प्रायव्हेटवर क्लिक करून घ्यायचा. त्यानंतर इथून अशा पद्धतीने अकाउंट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर सेव्ह करून घ्यायचं आहे. बघू शकता जे की चेंज झालेलं आहे. आता तुम्हाला सांगतो, बघू शकता जे की मी दुसरं माझं जे की एक अकाउंट आहे ते इथून मी ओपन करून दाखवतो. जसं की इथून मी गेलो आहे आणि इथून मी जे की माझं अकाउंट मी इथून सर्च करून तुम्हाला दाखवतो. जसं की इथून आता मी एक अकाउंट माझा असेल तर मी इथून बघू शकता हे जे की अकाउंट मी सर्च केलं तर बघू शकता पूर्णपणे अकाउंट आहे ते अशा पद्धतीतून दिसणार आहे. हा तुम्हाला समजलं असेल कशा पद्धतीनं आपलं अकाउंट आहे ते प्रायव्हेट पूर्णपणे जे की लॉक करायचं ते सगळं काय डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.